नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे गुणवंतगडावरती. जर आपल्याला गुणवंतगडाकडे यायचं असेल तर आपण पुण्यावरून येत असाल तर पुणे, उमरज, पाटण आणि मोरगिरी या गावामध्ये येऊ शकता. मोरगिरी हे गाव गडाच्या पायथ्याशी असणारं गाव आहे. गडाच्या पायथ्यालाच भैरवनाथाचं मंदिर आहे. भैरवनाथाच्या मंदिराच्या समोरच एक प्रभुरामाचं मंदिर आहे. मंदिराच्या समोरील बाजूस चबुतरा आहे आणि चबुतऱ्यावरती विरगळ आणि काही समाधीचे दगड आहेत. मित्रांनो, हे जे भैरवनाथाचं मंदिर आहे ते येथील शेजारील 3-4 गावाच्या लोकांचे श्रद्धास्थान आहे. गडाची बाकीची माहिती आपण पुढे गेल्यावरती घेऊया.
गुणवंतगडाला मोरगिरीचा किल्ला पण म्हणतात, कारण याचे जो पायथ्याचं गाव आहे ते मोरगिरी गाव आहे. या मोरगिरी गावामुळेच याला मोरगिरीचा किल्ला पण असं म्हणतात. तर मित्रांनो, आता आपण मळलेल्या पायवाटेने गडाच्या मध्यापर्यंत आलेलो आहे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल पूर्णपणे कातळ टोपीसारखा असा हा गड आहे. आता आपण जे पाण्याचं टाका आहे डाव्या बाजूला ते बघायला जाणार आहोत. तर या गडाची थोडीशी भौगोलिक माहिती सांगायची तुम्हाला झाली तर या गडाची उंची समुद्रसपाटीपासून 2700 फूट आहे. या किल्ल्याला नैसर्गिक तटबंदी लाभल्यामुळे ह्याला जी बांधीव तटबंदी आपल्याला कुठल्याच भागात दिसून येणार नाही. तर मित्रांनो, आता आपण एका वाटेपाशी पोहोचलोय. ह्या बाजूला जर गेलं तर आपल्याला पाण्याचं टाकं बघायला मिळतंय आणि ह्या बाजूला जर गेलं तर आपण कातळकड्यापाशी म्हणजे जे पायऱ्या आहेत तिथं डायरेक्ट जातो. तर पहिल्यांदा आपण पाण्याचं टाकं बघून येऊया आणि मग कातळापाशी जाऊ. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे डाव्या बाजूला असणाऱ्या पाण्याच्या टाक्यापाशी. तर तुम्ही नीट बघितलं तर तिथनी भिंत चालू होती या पाण्याच्या टाक्याची, ती त्या कोपऱ्यापर्यंत अशी भिंत गेलेली आहे. हे पूर्ण असं बांधीव पूर्ण मोठं पाण्याचं टाकं होतं, पण ही जी भिंत आहे ती काळाच्या ओघात ढासळलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे कातळ पायऱ्यांपाशी. माझ्या मागं जर तुम्ही बघितलं पूर्णपणे कातळात खोदलेल्या अशा ह्या पायऱ्या आहेत. आता या पायऱ्यांची अवस्था जरा बिकट आहे, पण हा जो पायरी मार्ग आहे तो आपल्याला गडमाथ्यावरून घेऊन जातो. तिथंच आपल्याला किल्ल्याचा पहिला दरवाजा पण लागतो.
तर मित्रांनो, आता आपण गडमाथ्यावर पोहोचलो आहे. गडमाथ्यावर पोहोचल्या बसल्या उजव्या बाजूला एक आपल्याला टेकडी दिसते आणि डाव्या बाजूला एक आपल्याला जायला जागा दिसते. तर आता आपण जाणार आहोत डाव्या बाजूला. तर किल्ल्याचा गडमाथा जर तुम्ही बघितला तर गडमाथा असा काही मोठा नाहीये, आटोपशीर असा गडमाथा आहे. दोन्ही साईडला जर तुम्ही बघितलं तर एक 30 ते 35 फुटच जागा आहे आपल्याला गडावर फिरायला. तर मित्रांनो, जेव्हा आपण डाव्या बाजूला येतो त्यावेळेस अजून एक आपल्याला कड्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. डाव्या बाजूला आपल्याला वाड्याचे अवशेष पण बघायला मिळतात. पुढे गेल्यावर आपण ती पण बघू. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या डाव्या बाजूला आलेलो आहे. इथं आपण पाण्याचं टाकं मोठं बघितलं या बाजूला, आणि तिथं पुढं आपण वाड्याचे अवशेष पण बघितले. डाव्या बाजूला पाण्याचं टाकं, वाड्याचे अवशेष ह्याच्या व्यतिरिक्त इथं काही नाही आहे. तर मित्रांनो, या गडाच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर या गडाचा उपयोग प्रामुख्याने टेहळणीसाठी केला गेला. कोकणात उतरणारा जो मार्ग होता कराड चिपळूण, त्या महामार्गावर, व्यापारी महामार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग झाला. नंतर पेशवे काळात या गडाचा उपयोग सैन्यतळ म्हणून करण्यात आला. नंतर 1818मध्ये इंग्रजांबरोबर झालेल्या युद्धात मराठ्यांची हार झाली. त्यावेळेस हा गड इंग्रजांकडे गेला. भविष्यात इंग्रजांनी या गडावर येणारे मार्ग सगळे नष्ट करून टाकले. डावी बाजू आपली बघून झालेली आहे. आपण शेवटच्या टोकाला आलेलो आहे. तिथं पाण्याचं टाकं बघितलं, वाड्याचे अवशेष बघितले. आता आपण उजव्या बाजूला जाणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला किल्ल्याच्या बऱ्याच भागात अशी नैसर्गिक कातळ तटबंदी बघायला मिळते. उजव्या बाजूला जात असताना आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. माझ्या मागं जर बघितलं तुम्ही, हे पाण्याचं टाकं आहे. यात अजून पण पाणी आहे. इतिहासात या गडाबद्दल फारशी नोंदी आपल्याला आढळणार नाहीत, पण शिवकाळाच्या आधीपासून हा गड असावा, कारण की दातेगड आणि या गडाची जर रचना बघितली तर एकसारखी रचना आहे. या गडावरच्या वास्तू, दातेगडाच्या वास्तू एकसारख्या आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे या दोन गड किल्ल्यांचं कुठंतरी आपापसात साम्य आहे. त्याच्यामुळे हा गड शिवकाळापेक्षा आधीचा असावा. तर मित्रांनो, आता आपण उजव्या बाजूच्या शेवटच्या टोकाला आलो आहे. याच भागात आपल्याला भगवा ध्वज बघायला मिळतो आणि याच भागात आपल्याला वाड्याचे अवशेष असतील. आपण आता मगाशी बघितलं पाण्याचा टाका असेल ते बघायला मिळतं. डाव्या बाजूला जे वाड्याचे अवशेष आहेत तसेच उजव्या बाजूला देखील आहेत, पण उजव्या बाजूचे जे वाड्याचे अवशेष आहेत त्याचं प्रमाण जास्त आहे, कारण तिथं बरेच बांधकामाचे आपल्याला अवशेष दिसतात. बरेचसे अवशेष गवतात झाकून गेलेले आहेत. तर असा हा होता आज आपण बघितलेला गुणवंतगड. जर या भागात तुम्ही येत असाल तर इथं माकडांचं प्रमाण खूप जास्त आहे. माझ्या वर जर बघितलं तुम्ही तर पूर्णपणे 8 ते 10 माकडं अशी पूर्णपणे वर आहे. ती तुमची बॅग ओढू शकतात, तुमचा फोन ओढू शकतात, तुमचा कॅमेरा ओढू शकतात. तर तुम्ही यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. बाकीचे काय त्रास देत नाही, ते त्यांना खाण्याच्या वस्तू पाहिजेत म्हणून ते असे करत असतात. तर मित्रांनो, अशी 2 ते 3 तासाची आपली किल्ल्याची Bhatkanti संपते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अजून अशाच अपरिचित गडावरती. तोपर्यंत बाय बाय.